माळशिरस मतदारसंघातील नातेपुते मंडलामधील फोंडशिरस येथील ज्येष्ठ नेते व तरुण कार्यकर्त्यांनी आज माजी सरपंच भानुदास वाघमोडे पाटील व ग्रामपंचायत सदस्य आप्पा बंडगर तसेच रामभाऊ सातपुते यांचे अतिशय विश्वासू कार्यकर्ते अशोक बंडगर यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेवर विश्वास ठेवून आज पक्षप्रवेश केला. हा पक्षप्रवेश फोंडशिरस गावासह पंचक्रोशीतील जनतेचा विकास, पारदर्शकता आणि केंद्र व राज्य सरकारवर असलेला विश्वास अधोरेखित करणारा आहे. या प्रसंगी सर्व कार्यकर्त्यांचे मनपूर्वक स्वागत करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजपचे नेते प्रकाश बापू पाटील, बाळासाहेब वावरे, बाळासाहेब सरगर, अकलूज मंडल अध्यक्ष सुजय भैया माने पाटील, नातेपुते महिला मोर्चा अध्यक्षा शैला वाघमोडे यासह भाजपचे वरिष्ठ पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी राहुल पाटील, ग्रामपंचायत सदस्य सौ मनीषा राहुल पाटील, सौ संगीता आप्पा बंडगर, शंकर पाटील, यशवंत पाटील, पवन पाटील, विजय वाघमोडे, स्वप्नील कोरे, अंकुश बंडगर, रणजित मोटे, हर्षद भिशे, दत्तात्रय मोटे, दादा कोरे, संदीप शिंदे, विजय भिशे, गणेश पाटील, अभिजित कोरे, चेअरमन ज्ञानदेव ठोंबरे, तानाजी ठोंबरे, मल्हारी ठोंबरे, विठ्ठल वाघमोडे, किशोर वाघमोडे, नवनाथ वाघमोडे, एकनाथ वाघमोडे, ओंकार दडस, धनाजी बंडगर, देवराज बंडगर, संग्राम बंडगर, अभिजित वाघमोडे, अंकुश वाघमोडे, ओंकार कुंभार, अशफाक मुंडे, गणेश वाघमोडे, मल्हारी वाघमोडे, किसन वाघमोडे, हनुमंत वाघमोडे, अनिल कुंभार, रणजित काळे, आनंदा भिशे, संतोष ढोबळे, राघू वाघमोडे, बाबासो वाघमोडे, अजय ढोपे, तनिष वाघमोडे यांनी पक्षप्रवेश केला.